हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे रविवार आणि pornima पण आहे. तर आमच्या इकडे ना पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतात. तर त्याआधी ना चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे pornima. तर pornima असल्यामुळे आमच्या इकडं पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि उंबरठ्याची पूजा वगैरे करून ना उंबरठ्याला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. त्याचीच इथे आमची तयारी चाललेली आहे. तर मी पहाटे 5 वाजल्यापासून माझी तयारी चाललेली आहे. तर हा सण खरं तर ना दुपारी 3 वाजल्यापासून नैवेद्य वगैरे बनवतात. पण मला कसं बाहेर वगैरे कुठं तर जायचं असल्यामुळे आम्ही काय करतो की लगेच स्वयंपाक बनवतो. पुरणपोळीचा स्वयंपाक असल्यानंतर देवाचं नैवेद्य वगैरे झालं की मग बाहेर पडायला सोपं जातं. तर त्यासाठीच ना इथं माझी तयारी चाललेली आहे पुरणाची स्वयंपाकाची.
तर आज आहे माघ pornima, म्हणजे नव्याची pornima म्हणतात बरं का या पौर्णिमेला. तर इथे ना मी पुरण घालायला घेतलेलं आहे, डाळ स्वच्छ निवडून वगैरे घेतली हरभऱ्याची आणि इथे ना कुकर ठेवलेला आहे पाणी ओतून. आणि आता चला छान अशी नाही pornima आपण साजरी करूया. आणि आमच्या इकडे ना ह्याला ना भारत pornima पण सण आहे आणि प्रत्येकजण ना हा सण साजरी करतात आणि नव्याची pornima म्हणतात. आणि इथे बघा, तर मी इथे ना हरभऱ्याची डाळ ना डाळीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि कुकरमध्ये पण ना मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकली. तर चला छान अशा ना पाण्याला उकळी आले की नाही आपण हरभऱ्याची डाळ ॲड करूया आणि खूप छान आता ना ही डाळ शिजते बरं का.
तर इथे ना आत्यांची देवपूजा चाललेली आहे. तर आज pornima असल्यामुळे उतरंड वगैरे सर्व घासून घ्यायचं आहे आणि कलशातलं पण पाणी काढून पाणी वगैरे चेंज करायचं. आणि आत्या ना आता देव वगैरे घासतायत. तर आता जस्ट त्यांनी ना फुलं आणायला गेलेले आहेत बागेमध्ये. तर चला त्यांची इथे देवपूजा होईपर्यंत माझा पुरणाचा स्वयंपाक पण होतोय.
तर इथे ना तुम्ही पाहू शकताय सकाळच्या ना 6 वाजलेल्या आहेत. तर पहाटे मी 5 वाजता उठल्यामुळे ना लवकर आपली काम होते, त्यासाठीच मी इथे लवकर उठलेले आहे. छान बाहेर असं सडा रांगोळी वगैरे झालं आणि आपल्या उंबरठ्याचं हळदीचं लेपन हे करून झालेलं आहे. तर नेहमी मी तुमच्याशी हळदीचं उंबरठ्याचं लेपन वगैरे दाखवते. तर छान वाटलं बरं का. सकाळ सकाळ लवकर उठल्यामुळे ना एक आपल्यालाही लवकर त्या त्या वेळेतलं आपली लवकर कामं होतात आणि छान वाटतं आणि आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. आणि सकाळी नेहमी लवकर उठे लवकर निजे असा मंत्रच आहे. तर इथे ना बागेतली फुलं आणलेली आहेत आत्याने, छान अशी ना जास्वंदीची फुलं निघालेली आहेत.
तर आता ना पुरणपोळीचा स्वयंपाक असणार आहे आणि त्यासोबत ना पुरणपोळी बरोबर ना छान अशी ना सुक्ख वांग्याची भाजी बनवायची आहे. तर आता जस्ट मी वांगी चिरून घेतलेली आहेत. तर इथं कांदा आणि कोथिंबीर आणि मीठ, जिरं, मोहरी, आपलं घरगुती मसाले.
तर चला छान असं ना आपण वांग्याची भाजी बनवूया. तर पुरणपोळीचा स्वयंपाक असला ना तर नंतर ना आपल्याला पुरणाबरोबर ना पोळीसोबत वांग्याची भाजी नक्की लागते, म्हणून मी इथे ना वांग्याची भाजी बनवून घेते. तर आणखीन इथे डाळ शिजली नाही आहे तरी ते ना मी कुकरला आणखीन एक शिट्टी उचलून घेते. थोडीशी हरभऱ्याची डाळ शिजायला थोडासा उशीरच लागतो, मी चेक केलं एकदा पण आणखीन काही शिजली नव्हती.
तर इथे ना मी वांग्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर त्याआधी ना इथे मी तेल टाकून घेतलं एक चमचाभर, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आणि नंतर ना कांदा आणि कोथिंबीर पण ॲड केलेलं आहे. तर चला नेहमी ना मी तुमच्याशी ना असं प्रत्येकाचा स्वयंपाकाचा मी तुमच्याशी शेअर करते, पण आज ना puranpoli आणि वांग्याची भाजी, katachiaamti ही सर्वच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर नंतर ना याच्यामध्ये काळा मसाला टाकलेला आहे घरगुती आणि थोडंसं बॅडगी तिखट टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि नंतर ना थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि छान होते बरं का अशी सुकी भाजी. आणि थोडंसंच एक पाण्याचा हपका मारायचा, जास्तीचं काय पाणी ॲड करायचं नाही. आणि ते तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे ना आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर इथे ना तुम्ही पाहू शकताय डाळ पण छान शिजलेली आहे बरं का. एक 4-5 शिट्ट्या काढल्या, हरभऱ्याची डाळ शिजली ना 4-5 शिट्ट्या काढायच्या, लवकर म्हणजे छान शिजतं. आणि इथे बघा आत्याने ना खूप छान अशी ना पूजा केलेली आहे, उतरंड्याची पूजा केली आणि देवपूजा पण केलेली आहे. आणखीन नैवेद्य दाखवायचा बाकी आहे. तर म्हटलं आता चला पटकन एवढं ना मी पुरण वाटून घेते आणि पुरणाला चटकाही दिलता मी डाळीला. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता इथे ना मी छान असं ना पुरण वाटून घेते. नाही म्हटलं तरी गरम गरम असतानाच ना हे पुरण वाटून घ्यायचं, म्हणजे लवकर ना वाटलं जातं. तर नंतर इथे मी ना तुमच्याशी ना मी कटाच्या आमटीची रेसिपी शेअर करते. तर कटही बाजूला काढलेला होता. तर इथे ना पातेल्यामध्ये जिरं मोहरी टाकली तेलामध्ये आणि छान अशी तडतडली ना त्याच्यामध्ये ना मी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि खोबऱ्याचा वाटणी घातलेला आहे आणि थोडासा टमाटोही ॲड केला आणि थोडासा कढीपत्ता ॲड केलेला आहे. तर चला छान असा ना katachiaamti बनवूया. आणि याच्यामध्ये मी आपले घरगुती मसाले लाल बॅडगी तिखट आणि काळा घरगुती मसाला टाकला आणि थोडीशी ना मी गरम मसाला वापरलेला आहे आणि चवीपुरतं मीठ या सर्व ना जिन्नस ना मी तेलामध्येच टाकलेलं आहे. तर तेलामध्ये टाकल्यामुळे ना खूप छान अशी ना आपली भाजी तयार होते बरं का ही katachiaamti, आणि खायला पण एकदम टेस्टी आणि स्वादिष्ट होते. आणि नंतर ना दुसऱ्या पातेल्यामध्ये मी कट काढला होता तर तेही कट ॲड केला आणि ते तुम्ही पाहू शकताय छान असा ना आपला कट.
तर इथे ना मी कुकर लावून घेतलेला आहे. तर आता भात पण शिजतोय आणि इकडे ना मी katachiaamti पण बनवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे ना आपली आता katachiaamti शिजते आणि इथे ना कणिक वगैरे ऑलरेडी मळून घेतलेला आहे. तर कणिक छानशी भिजली, आपण पुरणाला ना डाळीला चटका वगैरे देईपर्यंत पूर्ण ना पुरण वाटून ते घेईपर्यंत कणिक खूप छान भिजलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय पुरण पण वाटून घेतलेलं आहे. तर चला आता छान असं ना पुरण वाटून घेतलं आणि कणिक पण छान भिजलेले आहे आणि katachiaamti इकडे तयार होते. आणि छान अशी ना इकडे वांग्याची भाजी पण बनवलेली आहे.
तर इथे तुम्हाला दाखवते, वांग्याची भाजी पण बनवलेली आहे. तर आता ना पुरणाच्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत, बाकी सर्व झालेलं आहे. तर पटकन आता ना खूप काही वेळ लागणार नाही पुरणाच्या पोळ्या बनवायला. तर चला मस्त अशा ना आपण पुरणाच्या पोळ्या बनवून घेऊया.
तर इथे ना मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे आणि पुरणाची पोळी करायला मला खूप आवडतं बरं का. म्हणून इथे बघा मी छान अशा ना पीठ थोडंसं तेल लावून ना मी मळून घेतलं आणि इथे ना पुरण पण छान तयार झालेलं आहे. तर हा सण आहे ना नव्याची पौर्णिमा हा सण आहे ना भूमीविषयी ना कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आहे. तर हा सण ना शेतीविषयी ना खूप संबंधित आहे बरं का आणि पश्चिम संबंधित असा हा सण आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ना शेतात ना पिकवलेल्या नवीन धान्याची आणि मुठीच्या आकाराची पेंडी किंवा एक किंवा दोन आणतात आणि त्या घराच्या दाराजवळ वगैरे बांधून ना अशी ठेवण्याचीही हा सण आहे. तर चला तसंच मी तुमच्याशी शेअर करते हा या सणाची माहिती, माघ पौर्णिमा आणि नव्याची पौर्णिमा. तर त्याची मी माहिती सांगते तुम्हाला तसे थोडक्यात. तर ना आणि त्या घराच्या दाराजवळ बांधतात आणि मग मातीच्या ना असे ती 5 चपट्या किंवा 2 चपट्या करून इकडे 2 इकडे 2 अशा मातीच्या मूर्त चपट्या करून ना ते ठेवतात उंबराजवळ आणि छान वाटतं बरं का अशी नव्याची पौर्णिमा वगैरे. आणि इथे बघा तुम्ही, तर इथे ना छान अशी ना माझी puranpoli बनवून झाली. तर चला आता ही puranpoli ना छान आता ना मी शेकून घेते. तर ना आणि मग ना हा सण ना प्रत्येकजण ना संध्याकाळी 3 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत हा सण करतात, पण आम्ही आज ना सकाळीच घेतलेला आहे. तर पूजा वगैरे करायला तर छान वाटते बरं का अशी पूजा करायला. आणि काही जणांना आपल्या गावाकडे वगैरे ना सारवलेल्या जमिनीवरती पण अंगणामध्ये नवीन धान्य आणून त्याची छान अशी पूजा वगैरे करून तेच धान्य ना शिजवायचं आणि ते छान अशी पूजा वगैरे केली जातात आणि तेच धान्याची नैवेद्य वगैरे दाखवतात. तर काही ठिकाणी ना नवीन धान्य असल्यामुळे पण ना खाल्लं जात नाही, तर त्याचा ना त्या नैवेद्य पण ना देवाला दाखवला जातो, शेतात पण दाखवला जातो. आणि ज्वारीची 5 ताटे पण आणतात आणि काही जणांना गव्हाचे पण ना लोंब्या वगैरे असतात ना त्याचंही आणतात आणि छान अशी ना त्या ज्वारीच्या ताटाला ना टोकाला गाठ मारून अशी पूजा केली जाते. आणि गव्हाची पण ना 5 मुठी किंवा पेंड्या वगैरे 4-4 अशा आणलं जातं आणि छान अशी पूजा केली जाते. तर इथे ना मी पूजा करून घेतलेली होती ऑलरेडी. तर इथे ना आत्यांनी बघा इथे नैवेद्य पण दाखवायला घेतलेला आहे. तर छान वाटले बरं का अशी. आत्यांना म्हटलं मी पोळ्या बनवेपर्यंत तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवा. तर आत्यांनी बघा इथं खूप छान अशा ना नैवेद्य दाखवलेला आहे. तर छान वाटतं बरं का अशी नव्याची पौर्णिमा. तर गव्हाच्या 5 मुठी किंवा ज्वारीच्या ना 2-2 किंवा 5-5 ताटे असे ठेवलेले आहेत. तर कणकेचे दिवे पण 5 तयार करून ठेवतात आणि ते तुम्हाला जवळून दाखवते. खूप छान अशा ना मातीच्या ना 5 चपट्या किंवा 2-2 चपट्या बनवून ठेवलेल्या आहेत आम्ही उंबऱ्याजवळ.
नंतर ना नवीन धान्य खायचे की नाही असे काही जणांचा पण प्रश्न असतो, पण त्यांच्याकडे जशी रीत आहे त्यांनी ते तसे करत असतात. आणि धान्यांची ना एक पेंडीना रानात ठेवतात आणि त्या मेढीला ना बांधून छान त्याची पूजा पण केली जाते. तर काही शेतकऱ्यांना धान्याची ना खळे पण करतात त्या.
आणि तुमच्याकडं पण ना आज पौर्णिमेचा ना पुरणपोळीचा स्वयंपाक असतो का, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्याकडे तरी असतो बरं का, पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे भरून उंबरठ्याची छान अशी पूजा वगैरे करतात, असं तरी आमच्याकडं असतं. पण तुमच्याकडं पण उंबरठ्याची पूजा करून उंबरठ्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात का, आणि तुम्ही काय बनवता आज पौर्णिमेचं special असं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर पुरणपोळीचा स्वयंपाक झाला ना असा पूर्ण आता आपल्या मी भांड्यांचा ढीग मांडलेला आहे ते किचन ओट्यावरतीच बेसिनमध्ये ठेवलं आहे बरं का एवढे सर्व. आणि चला एवढे भांडे वगैरे घासून घेते. आणि त्यांना दूध ठेवलं होतं, आहोंचं आणि बाबांचं सर्वांचं जेवण झालं, पण मी आणि आत्ता दोघीच आहे आता जेवायचं, म्हणून मी ते किचन ओट्यावरतीच ना सर्व आणखीन तसं ठेवलेलं आहे. तर एवढी भांडी आहेत. तर चला झाडू वगैरे मारून घेते, आणखीन काही झाडू पण मारला नाही मी.
तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ नव्याची पौर्णिमेचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.